निर्मला काकू, अ, निर्मला काकू आहे का ती घरी? बापा हो. केस केस काऊन सोडले तुम्ही निर्मला काकू? सूरजच्या इथं काली माता सारखी दिसून राहिली, पाहून नाही राहिली माझ्याकडची. उठारू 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 उठारू. माहित नाही बाप्पा, मी सूरजचा पत्ता नाही दिला म्हणून माहित होतो. केस केस सोडू नये, आता कसं करू? काय झाली की काकू, केस काऊन सोडली की अशी?
अरे केस विचारून राहिली, केस काऊन सोडले असे? तुम्ही माहिती काय केस नाही विचारत का रे? आ तसेच राहते का बिना केस विचारले ना? आता बसली, सूर्यचे बाबा झोपले तिकडं तिकडल्या रूम मध्ये, तर मग मी बसली इथं केस करत. आ आता दोन दिवस झाले मी केसाला कंगवाय लावला नाही. हे टेन्शन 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 टेन्शन, आता किती घेऊ टेन्शन राहिले केस विचारायचे माय. म्हणून आता विचारतो म्हटलं, थोडस तेल मेल लावतो आणि केस विचारतो म्हटलं, म्हणून केस सोडले. काय नाही सोडले जी काकू.
आणि काकू, निर्मला काकू, अ, मावाला मोबाईल सकाळपासून बबिता काकू घेऊन गेल्या, कुठं गेलं आणि कुठं नाही तर संध्याकाळी होत आली तरी पण नाही बबिता काकू दिसून राहिला आणि नाही माझा मोबाईल बी दिसून नाही राहिला. आणि फोन लावला मी एका पोराच्या याच्यावरून तर मोबाईल स्विच ऑफ दिसून राहिला. तुमच्या घरी आली का बबिता काकू? किती वेळच्या म्हणे त्या आणून देतो दोन मिनिटात, दोन मिनिटात आणून देतो म्हणे, कधी ते घेऊन गेला मोबाईल. असं असते का? कुठं नेला मो- कुठं नाही तर मोबाईल मायावाला? मला काही कामाचे फोन येते ना. हा, आणि सूरज नाही इथं, आता सूरज गेला तर मग मला कामाचे फोन येते ना, त्याच्यावाल्या कामाचे फोन माझ्या याच्यावर येते. हा.
आणि तू तर म्हणे सूरज सोबत बोलत नाही म्हणून, सूरजचा फोनच आला नाही म्हणे. आणि मग अं, आता कसं म्हणून राहिला सूरजचे कामाचे फोन येते म्हणून?
अजी तो नाही का सूरज नाही आहे तर त्याच्या कामावरचे सगळे फोन माझ्याजवळ येते, कारण मी त्याचा मित्र आहे, त्याच्यासोबत राहतो आणि त्याच्यासोबतच काम करतो. तर मग माझ्या बी नंबर राहते त्याच्याजवळ, तर मग तो नाही आहे, त्याला नंबर नाही लागला तर मग मला करते, मग माझ्या मोबाईल स्विच ऑफ दिसून राहिला म्हणून.
असं असं.
मग कुठं गेला बबिता काकू? किती वेळचा पाहून राहिलो मी, किती वेळचा पाहून राहिलो, नुसतं पाहूनच राहिलो पाहूनच राहिलो, त्याच्या घरी बी नाही आहे त्या.
मला काय माहित रे कुठं गेली ते तर, मला नाही माहित, माझ्या घरी नाही आली बा ते. माहित ना तुझ्या मोबाईल घेऊन फिरून राहिली काय ते? आ अं, दिलंच नाही का त्या मोबाईल वापस? जा काय ना मग अं, त्या घरी गेली असं नाही तर त्या आईला विचार, त्या घरी गेली असं मोबाईल घेऊन येऊन द्याले.
आज मी तीन चार चक्रा माझ्या घराच्या मागून फिरून फिरून राहिलो, तुमच्या घरी आलो, तिकडे गेलो, त्याच्या घरी गेलो, आहेच नाही. कुठं गेले आणि कुठं नाही मोबाईल घेऊन काय माहित. मीच पाहतो आता, थांबा.
पाय फिर, <laughs> त्या मोबाईल देतच नाही आता ते बबिता, त्या मोबाईल देतच नाही. तू या मोबाईल त्या हातात आला का तू लगेच सांगतो ना फोन करून, त्या मोबाईल आज तर देत नाही बाबू ते. तू कुठे फिर ना. <laughs>
बाई बाई, किती अबाय आलं हे. आ बाप्पा बाप्पा, काय अबाय होय हे? हा भल्लंच अबाय आलं बाप्पा. हा काही बाबाय फुटते म्हणते का काय म्हणते का काय नाही तर काय माहीत. चाल बाप्पा, थोडशा काड्या तरी घेऊन येतो मागच्या अंगणातून, नाही तर आबाय गिबाय आल्या तर सर्व काड्या ओल्या होऊन जाईन. आणि रायन माई, एक तर गॅसही संपला, गॅस भरून आण रे, गॅस भरून आण रे. ह्या पोट्ट्याला ते दिवसभर कुठं फिरून राहिलं आणि कुठं नाही. आज सकाळीच चुलीवरच केला हा, आणि संध्याकाळी आता चुलीवरच करावं लागन. कोण का अं, काड्या नाही आणल्या तर ओल्या गेल्या झाल्या तर सकाळी संध्याकाळी उपाशी राहावं लागन मला. आणि त्यालाही बी चल काड्या घेऊन येतो थोडशा चुलीजवळ, थोडशा काड्या घेऊन आलो म्हणजे अं, गॅसही आणली भरून तरी ठीक आहे ना, नाही आणली तरी हे. आता गॅसले पैसे तर दिले त्याले, आता आणलं नाही सकाळची संध्याकाळी, आता काय आणते संध्याकाळी भेटते तरी का, उद्याच घेऊन येईन तो. काय माहीत कुठं फिरून राहिला. सूरजच्या घरी जातो म्हणे, तब्येत बिघडली तब्येत बिघडली सूरजच्या बाबाचं काहीचं म्हणलं तवांपासून तिकडंच आहे, इकडं तिकडं हिंडून राहिला, कुठं गेला आणि कुठं नाही तो. स्वयंपाकाचाही भल्ला आपत येते बापा, काय बनवतं मग. आणि डाळ भाजी बनवली ना, आता काय बनवू? हा कारलेच बनवतो संध्याकाळी. नाही कारले हे पोट्ट्याले आवडतही नाही, ह्या पोट्ट्याले, पोट्टही मोठं बदमाश आहे. संध्याकाळी बेसनच बनवतो. नाही नाही बेसनही नाही बनवत. मग काय बनवू गड्या संध्याकाळी? आणि संध्याकाळी वांगे आलूची भाजी कालच खाल्ली, आता स वड्या बनवतो वड्या. हो बरोबर आहे, वड्या बनवतो संध्याकाळी, वड्याच बनवतो, मस्त वड्या बनवतो आणि पोळीनं भात.
आई तुले बबिता काकू दिसली का इकडं आपल्या घरी गिरी आलती का मोबाईल गिबाईल घेऊन? हा दिसली काय तुले? अं, इकडं तिकडं दिसली का आपल्या अंगणातून जाताना आपल्या घरी गिरी आली का?
मोबाईल घेऊन बबिता का हो? तुले कोणतं काम पडलं तिच्याशी? एवढ्या चांबार चौकशा करून राहिलं बबिता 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 काकूचं तुले कोणतं काम पडलं रे? आणि तिचा मोबाईल तुले काय पाहिजे?
मला नाही पाहिजे नाव तिचा मोबाईल, बबिता काकूचा मोबाईल मी काय करू? मला नाही पाहिजे बबिता काकूचा मोबाईल. अहो माझा मोबाईल सकाळपासून घेऊन गेली बबिता काकू आणि आणून नाही दिला ना काही नाही दिला. तू म्हणे मला सिलेंडर घेऊन ये, तर अं, मी सूरजच्या बाबाला पाहायला गेलो, मला मोबाईल मागितला बबिता काकून आणि मोबाईल घेऊन गेली तर अजूनपर्यंत दिसलीच नाही. जेव्हापासून मोबाईल घेऊन गेली मी इकडं भटकून राहिलो, तिकडं भटकून राहिलो, तिकडं भटकून राहिलो, साऱ्याच्या घरी पाहिलं पण बबिता काकू काही दिसून नाही राहिली. आणि माझा सिलेंडर राहिला आणायचो. हा सिलेंडर तर आता होत नाही बाई आणणं, उद्या आणून देईन मी सिलेंडर आहे. पण बबिता काकू कुठं आहे सांग ना.
पागल गिगल झालं का रे हे पोरग? हा मला विचारून राहिला, स्वतःच मोबाईल दिला त्या बबिताले आणि मला काय विचारून राहिला तू कुठं गेली कुठं गेली तर मला माहीत आहे का? मला नाही दिसली आज तर त्या अंगणातही दिसली नाही रे मला झाडझूड करायला. एवढं आभाळ आलं तर कपडेही काढायला दिसली नाही बाहेर, नाही तर कपडे मपडे काढायला येते बाहेर, पण कपडे नाही दिसून राहिले तिच्या धुळीवर. काय माहीत काढले गिडले असं नाही तर, पण मला दिसली नाही बा. आणि त्या मोबाईल तिच्याजवळ कसा काय रे?
अगं आई मोबाईल घेऊन गेली बबिता काकू. मला काय म्हणे पाच मिनिटं दे म्हणे, पाच मिनिटं नाही दोनच मिनिटं दे म्हणे. आणि मोबाईल घेऊन गेली. मी म्हणलं कोणाला तरी फोन लावतो म्हणे, दे राहिली दे राहिली, तर घेऊन गेली तर मोबाईल आणूनच दिला नाही. मला म्हणे दोन मिनिटात आणून देतो म्हणे, मी वाटच पाहत बसलो आणि नाही मोबाईल दिला आणि नाही त्या अं, बबिता काकू दिसून राहिल्या. आणि किती पाहून राहिलो मी. मी म्हटलं आपल्या घरी आले असं आले मोबाईल ठेवला असं म्हटलं, तर इथे नाही ठेवला म्हणतं, कुठं गेलं आणि कुठं नाही.
बापा हे बबिता काऊन अशी करून राहिली? याचा मोबाईल घे देऊन नाही द्यायला पाहिजे. अरे फोन घेऊन लावून पाहिजे रे, फोन घेऊन लावून पाहि ना, उचला ना ते फोन लाव.
माय ना आता डोकं आपटाचं काम राहिलं, फक्त डोकं आपटाचंच काम राहिलं नुसतं. डोकं सापडतो आता मी. माझा मोबाईल घेऊन तर गेलीच गेली बोया ये. हा आणि नाही आणून देऊन राहिली आणि नाही काही देऊन राहिली. हा आणि दिसूनही नाही राहिली कुठं गेली आणि कुठं नाही ये. बबिता काकू चको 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 करून राहिली तुझी. सगळ्या गावात पाहिलं म्हणजे नाही दिसली.
अरे एवढा काय ले हे करून राहिला रे, त्यांना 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 दिसन ना, जाणं तिच्या घरी जाणं पाहिनं. हा तिच्या घरी जाऊन पाय, इथं काय ले एवढ्या रागात नाचून राहिला तर काय माहित.
मग काय करू हो? मायवाले फोन येते त्याच्यावर निसते. हा आणि स्विच ऑफ मोबाईल आहे, मग फोन लावला तर किती वेळचा फोन लावून राहिलो मी. हा नाही मोबाईल आहे, नाही काही नाही काही. हा मला तर आता लय राग येऊन राहिला आता. आता काही समजून नाही राहिलं मला काय करावं ना काय नाही तर. माझा मोबाईल घेऊन गेल्या सवाल्या बबिता काकू. आता मला दिसू दे, मग चांगलंच बोलतो मी आता त्याची. हे काही पद्धत आहे त्याची? मोबाईल घेऊन मी त्याची मागं मागं फिरून राहिलो काहीच, आणि त्या मोबाईल घेऊन कुठे गेला आणि कुठे नाही. हा असं राहत असते का कधी?
जाय ना पाय ना, जाय बरं, जाय कुठं आहे तर पाय. हे बबिताला काही अक्कल गिक्कल आहे का नाही? अशी तर कधी करत नाही. हा अं, श्याम्याचा मोबाईल काऊन घेतला असन तिनं, आणि ते बी एवढ्या वेळचं सकाळी पाव झाली संध्याकाळी होऊन राहिली सकाळपासून. हा आणि अजून आली नाही, आज तर घरी दिसून राहिली नाही, कुठं गेली कुठं नाही तर. हा अंगणातही नाही दिसून राहिली, काही नाही. निर्मलाबाईच्या घरी असन का? चल बरं जाऊन पाहिजे निर्मलाबाईच्या घरी की.
लय मस्त वाटून राहिलं मला रोशनी. हा आपण घरी चाललो होतो, वेगळीच खुशी येऊन राहिली. घरचं घरच्यासारखं सुख कुठंच नाही. हा सारा गाव हिंडा तुम्ही आणि सारा दुनिया हिंडा, पण जे घर घरी सुख भेटते ना ते कोणत्याच याच्यात नाही भेटत. घर ते घरच असते आपलं. हा बिन फालतू चालू आपण. तूच होय ना भामटे, तूच होय ना. तू का मी शायनी आहे का? दोन्ही टबल्यावर हात ठेवतो तू. पहिले काय म्हणे मला तू? हा तू म्हणे अगर अं, घरी माहीत पडलं तर मी जीव देतो, मी हे करतो, मी ते करतो, मी ते करतो, अशी म्हणत होती. मला पागल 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 करून सोडलं होतं. आणि आता इकडं आलो तर इकडं आल्यावर मला रडते, मला घरची आठवण येऊन राहिली, माय बाबाचं कसं होईल, माय आईचं कसं होईल. आणि हे मग माय बापाचं आणि मायचं नाही आलं का ते लक्षात? आता माय बाबाची तब्येत खराब झाली, कोणामुळे झाली? आपल्यामुळेच झाली ना. हा तेव्हा नाही ते आई बा तुले आणि त्या मनात आलं माय बाबाविषयी ना आईविषयी. मी येत नव्हतो बरं. हा देवाचं ते होतो, येत नव्हतो. तुला म्हणलं म्हणून मला यावं लागलं. तू काय म्हणे, मी जीव देतो, मी हे करतो, मी विहिरीत विहिरी टाकतो, मी असं करतो, मी टमकं बनतो, मी फलामा करतो, मी ढुमका करतो, मी टुमका करतो. मार जसं नाटक आहे, नाटकी लेवानाची.
अरे तर मग तेव्हा मला काही सुचत नाही होतं ना रे. हा काहीच सुचलं नव्हतं. मग काय करू मी, एकदम अचानक असं माहीत पडल्यावर हा असं वाटे का कुठं तोंडला पाहुणं कुठं नाही. हा मग अं, सगळ्याला माहीत पडलं असतं तर मग सारं मला कसं न कसं वाटे. हा भेली मी म्हणून म्हणलं मी तसं. आता अं, मला थोडी माहीत होतं का बाहेर गेल्यावर असं जीवन राहते बा. मी कधी बाहेर एकटी राहिलीच नाही तर मला काय माहीत. हा दुसरे लोक दुसरेच राहते, आपले आपलेच राहते. तिथं नाही जेवाले बरोबर, नाही खाले बरोबर, नाही भांडे बरोबर. ते त्याचे भांडे मला वापरूशे नाही वाटून राहिले होते आणि मी काय भांडे वापरले नाही द्यायचे. आणि तू मेसवरून डब्बा आणत होता निसता, आणि एकच डब्बा ते बी, आणि मेसमधला एक डब्बा पुरते का आपल्याला? हं? चार पोया त्यातली एक पोळी मी खाऊ, दोन पोया तू खाय, तीन पोया मी खाऊ, काय होय ते खाणं? हा एवढूसा भात आणि चव नाही ते भाजीले, आणि असं पतलं पतलं ते काय मेथची भाजी होय? हा कधी कधी साऱ्या पोळ्याच तशा राय, जेवशाही वाटे नाही. असं जेवण कोणत्या कामाचं? अशा ह्याच्यात असं जेवण पाहिजे का? चांगलं चांगलं जेवण पाहिजे. मी तर अशी कधी जेवली नाही माझ्या घरी.
मेसचं जेवण तसंच राहते ना भैताडी, तुला कुठं घरच्यासारखं भेटणार आहे? हा, आणि एक डब्बा नाही लावू तर काय लावू मग? माझ्याजवळ पैसे होते का? एटीएम सगळं घरी राहिलं आणि श्याम्याचा फोनही नाही लागून राहिला होता, काही नाही लागून राहिला होता. फोन पे तिथं चालत नाही, काही नाही, बंदच बंद, नेट नाही, फेट नाही, काही नाही. मग काय करू? अन मग मी मोबाईलमध्ये माझ्या मोबाईलमध्ये अकाउंटमध्ये पैसे हे नाही झाले ते अन आलेच नाही. मग त्यांना टाकले असं, त्याला टाकायला लावले होते श्यामेले. श्याम्यानं फोन पण प्ले केला, पण फोन पे केला, पण का नाही त्याच्यात पैसे आलेच नाही माझ्या मोबाईलमध्ये. ते केला केला म्हणते, नाही केला, काय माहीत, मलाही नाही समजलं. मग म्हणून मजबुरीत आपल्याला एक मेसचा डब्बा घ्यावा लागला आणि एकाच मेसच्या डब्यामध्ये आपल्याला खावं लागलं. राहिलोच किती दिवस आपण, नऊ दहा दिवस राहिलो असं. मग तुला तर म्हणलं होतं का आपण वेगळे भांडे घेऊ, वेगळं हे करू, पण तुझ्या फुसफुस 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 चालू होतं ना, नुसतं फुसफुस फुसफुस लढतच होती नुसती.
मी ना म्हणलं तर बा नाही. आणि श्याम्याचा फोन आला तुला, त्या बाबाची तब्येत खराब आहे म्हणून, तर बरोबर निघाला गाडी घेऊन. हा, आणि मी म्हणून राहिली तुला किती दिवसाची का रे, मग नाही राहत आहे, नाही म्हण राहत आहे, नाही राहत आहे. एवढी रडली भडली तरी पण नाही आला तू. आणि त्या बाबाची तब्येत माहीत पडल्याबरोबर लगेच बॅग घेतली आणि लगेच निघाला. म्हणे म्हणते चल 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 लवकर.
बाप होईना तू मायाला, बाप होईना, माझ्या बाबा होईना, ते लाईनाचं मोठं केलं ना मला. हा, आणि मी काही मला मारून बा आणि मला बोलून बा याची वाट पाहत राहू का? याला भिऊ का मी? माय बाप अं, कसा आहे असो, माय बाप चांगलाच आहे. आणि कसा आहे काय आहे, चांगलंच आहे माय बाबा. मग
मी कुठं म्हणतो वाईट आहे म्हणून? मी म्हणलं का वाईट आहे म्हणून? ते बाबा चांगलीच आहे मला माहीत आहे, आणि तुझी आई चांगलीच आहे. हां, आणि ते बरं झालं का तू लवकर त्या डोक्यात लवकर प्रकाश पडला. हां, आणि प्रकाशपूरले जायचं अं, तेवढ्या डोक्यात प्लॅन आला. नाही तर मी तुला एवढी मन म्हणून थकून गेली, पण अं, नाही चालला. आणि तुला माहिती आहे का ते छायाताई काय म्हणे? छायाताई म्हणे असं याच्यात इकडं तिकडं फिरायचं नाही म्हणे जास्त गाडीवर म्हणे, एवढ्या दूरचा प्रवास करून राहिले म्हणे तुम्ही म्हणे, येणं बिन जाणं बी, आता एवढं एक वेळेस जाय म्हणे, डबल म्हणे एवढ्याला दूर अं, फिरू नको म्हणे अशा ह्याच्यात म्हणे. हां, आणि घरीच राह म्हणे, त्या घरी जाय म्हणे, इथं नको राहू म्हणे. अं, म्हणे अं, आई बाबा जेवढी काळजी घेते म्हणे अं, तेवढं कोणीच नाही घेत म्हणे. तू काय करून म्हणे, जास्तीत जास्त बोलन म्हणे दोन शब्द, दोन शब्द काय मारन म्हणे दोन तीन चापटा, आणि इकडे तिकडे जायचं नाही म्हणे. असं बरं झालं म्हणे तुम्ही आमच्या घरी आले म्हणे, नाही तर मग दुसऱ्या ठिकाणी लोक काही चांगले राहते का म्हणे. हां, एकटे टिकटे अं, पाहते म्हणे ना, अं, फायदा उचलते म्हणे, असे म्हणे छायाताई. मग म्हणून मग मी बरं झालं आपल्या ते लोक भेटले म्हणून, नाही दुसऱ्या इकडं जर आपला पत्ता लागला असता ते लोक दुसरे लोक कसे भेटले असते, कसे नाही भेटले असते आपल्याला काय माहीत.
मी काय मॅट आहे का? पागले पागले वाटलं काय तुला मी? हा, कोणाच्या घरी अनोळखी लोकांच्या घरी जाईन का मी? हा, तो सूरज माझ्या ओळखीचा होता, मग त्याच्या घरी गे- गेलो मी. मग कोणाच्या घरी नेणार आहे का मी तुला? काही बी एवढी अक्कल आहे मला. खो ठेकेदार आहे म्हटलं, ठेकेदार अं, ले अक्कल राहत नाही का? हा, सर्व अक्कल राहते तुला. का कुठेही नेऊन टाकलं असतं का?
नाही, मला त्यावर विश्वास आहे म्हणा, तू कुठेही नेऊन नाही टाकशील, कोणती गोष्ट करशील तर विचारपूर्वक करशील, मला माहीत आहे. पण तरी पण आपलं घर आपलं घर.
हो, पण आता चाललो ना आपण घरीच, घरीच चाललो ना.
चल मग लवकर.
हेलिकॉप्टर होय का लवकर चाल म्हणून राहिली? हा, हेलिकॉप्टर होय? आरामशीर आरामशीरच चालणार आहे ना. तुझी हालत पाहिजे ना पहिले, अशा हालतीमध्ये आरामशीरच चालायला लागून आपल्याला.
हो म्हणा, ते बी आहे.
आयो आयो आयो, अरे बापरे, अरे बापरे, सूरज पोट दुखून राहिला लय. सूरज खरंच लय पोट दुखून राहिलं मायावाला. काय झालं काय नाही? सूरज लय पोट दुखून
काऊन काय झालं अ रोशने, अ रोशने काय झालं बा? काऊन रडून राहिली का हो? रडून राहिली का तू? रडून राहिली का?
हो ना रे, हो ना रे, माय पोट दुखून राहिलं लय. सूरज दवाखान्यात जावं लागते, माय पोटात लय दुखून राहिलं. सूरज दवाखान्यात चाल, इकडून पहिले दवाखान्यात जाऊ आपण.
लय दुखून राहिलं का हो? लय दुखून राहिलं का रोशने? लय दुखून राहिलं?
हो ना, खूपच दुखून राहिलं, जास्त दुखून राहिलं, अलगच दुखून राहिलं, अजिबात दुखून राहिलं, कसं न कसं दुखून राहिलं.
बरं बरं बरं, चल चल दवाखान्यात जाऊ. मला या गावातले दवाखाने आपण तर अर्ध्या म्हणतातच फसलो आता. चल इथं कोणते दवाखाने असेल पाहू आपण, कोणते ना कोणते भेटणार. चल चल दवाखान्यात जाऊ चल.
सूरज लवकर चालणार आहे, लवकर चालणार आहे, सूरज लवकर चाललाय, मोठं पोट दुखून राहिलं.
हो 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 चालवतो चालतो चाल चालवतो जोरात जोरात चालवतो, चाल जोरात नाही, हळूहळू चल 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 चल.
त्या माणसानं मला इथं एकटं ठेवून दिलं. हां, बहिणीच्या घरी स्वयंपाक करत जाय म्हणते आणि भाऊजीचा हे कर म्हणते. आणि काव्या न मी दोघीच जणी. आणि ते भाऊ कधी राहते कधी कधी नाही राहत. दोघी दोघीला किती बोर होते. बाई असली म्हणजे बरं राहते. आज सकाळी बाई बी गेली, बाई झाले शिर्डीला गेली बाई. आता शिर्डीला गेल्यानं येणार आहे का पोरगी वापस? काही पण असं कुठं असते का? आणि बसा इथं आता याच्या घरी स्वयंपाक करत बसा आणि भांडे घासत बसा. हां, आणि आपल्या घरची बाई गेली तिथं शिर्डीले. मल मला मग घेऊन नाही जाता का ह्यो माणूस? हां, मला थांबवलं इथं बाईजवळ आणि बाई गेली शिर्डीले आणि मला एकटीलाच ठेवलं. आणि मग आता मी कशी जाऊ? हां, गेली तर मागं तर मग म्हणून पाय बा म्हणून दोन दिवस भाकरी घाला तर नीट लागला म्हणून असे म्हणन. हां, माया नवराही म्हणत आणि त्याची बहीणही म्हणत. काय करावं काय नाही करावं हे समजत नाही.
बाई काय एकटीच बडबड करून राहिली रे बापा हे. हा चंदाचे भाऊज आहे. हा एकटीच बडबड करून राहिली, भांडे गिटे घासले ना बसली ना एकटीच तिथंच बसली. अंजी बाईने एकट्याच बडबड करून राहिले, काय बडबड करून राहिली जी तुम्ही? काय झालं जी? हा आणि मला तसं माहीत पडलं चंदा गेली बा म्हणून, शिर्डीला गेली म्हणून माहीत पडलं. चंदा खरंच गेली का? मला श्यामा सांगत होता बा चंदा बाई सकाळीच गेली म्हणून शिर्डीले. खरंच गेली का चंदाबाई शे- शिर्डीले?
नाही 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 नाही, हो हो, चंदाबाई गेल्या ना, गेल्या गेल्या शिर्डीला गेल्या. ते आपल्या रोशनीचं आणि सुरजचं झालं ना ते तसं. आणि ते गेले का नाही तर त्याला असं वाटू राहिलं शिर्डीला गेलं म्हणजे मग बरं होईन. मग लढत लढतच गेल्या हो बाई ह्यावाल्या सकाळी. आमची माई ननद सकाळी सकाळीच गेली. श्यामाला नेऊन मागितलं होतं. हो, तुम्हाला श्यामाने सांगितलं का?
हो, म्हणून तर आली मी चंदाबाईला पाहिले, चंदाबाई गेली का नाही गेली तर.
नाही गेल्या ना बाई, गेल्या ना बाई गेल्या. मी आहे, काव्य आहे आणि भाऊ आहे. तर ते भाऊ बी टेन्शन टेन्शनमध्ये वावरात जात जाते येत जाते जात जाते येत जाते. आणि मी एकटीच आहे आता इथं. आणि मला काही सुचून नाही राहिलं जी.
ताई आता कसं राहावं कसं नाही राहावं मला समजून नाही राहिलं. हा माझ्या घरचा माणूस ते रोशनीला पाहायला गेले इकडं तिकडं, कुठं काय लावून राहिले आणि काय नाही शोध लावून राहिले म्हणते, काय लावून राहिले काय माहीत त्याचं त्याला माहीत. आणि मला म्हणे तू इथं भाऊजीले स्वयंपाक करून चाल, बहिणीले स्वयंपाक करून चाल म्हणे. आणि ते चालले गेले. आता बहीण त्याची बहीण असती तर काही वाटलं नसतं राहिले, पण आता त्या चंदाबाई चालले गेले शिर्डीले. आता मी म्हणतो मी बी चालले जातो बा पोरीले घेऊन घरी.
अरे वहिनी मग अं, स्वयंपाक कोण करन जी भाऊसाठी? चंदाई गेली आता आणि रोशनी तर आहेच नाही. अं, तुम्ही चालल्या जाल तर मग स्वयंपाकाचं कसं?
अहो बाई मला एकटं गमत नाही ना हो इथं. बाई असती तर मग लागेच मी स्वयंपाक पाणी केला असता, तसं काही नाही. पण मग मला हिचे बाबा तरी पाहिजे होते, काव्याचे बाई बाबा. मला एकटं गमतच नाही. आणि ते भाऊ बाहेर बाहेर राहते, मग आम्ही दोघीच काय करू? आणि भाऊ माणसासोबत आपण एवढं बोलतही नाही ना, जसं बाईसोबत बोलतो तसं.
हो ते तर आहेच म्हणा, गमत तर नाही. मग एक काम करा तुम्ही, अं, देवदास भाऊ आहे ना, देवदास भाऊ बोलवा ना इकडं. आणि आणि तुम्ही राहते राहा बाई येतपर्यंत, चंदाबाई तुमची चंदाबाई येतपर्यंत ते बी राहते इकडं, त्याला बोलव ना देवदास भाऊले.
ते आले असते ना बाई तर काय एवढं राहिलं असतं, मला दिलं ठेवून पोरीले आणि मले, आणि ते चालले गेले. रोशनी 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 रोशनी. आता रोशनीचा पत्ता लागला नाही लागला काय माहीत.
हो का, रोशनीला पाहिले गेले का? अं, देवदास भाऊ रोशनीला पाहिले गेले?
मग नाही तर का मा रोशनीच्याच मागं पागलासारखे इकडं तिकडं इकडं तिकडं पत्ता लावून राहिले ते किती दिवसाचे.
हो का, तर पाहा तुम्हाला कसं पटते तर फोन लावून बोलून घ्या, काय म्हणते काय नाही तर राय म्हणून तर मग पापा राहत असन तर नाही म्हणून तर मग चालल्या जा. आता अं, चंदा गेली तिकडं तर मग नाही तर मग अं, पोरीले घेऊन राहा दोन एक दिवस, काय होते.
कशा बोलताजी बाई, मी नाही राहू शकत बा, एकटी दुकटी नाही राहू शकत मी. तसं काही नाही आहे मले, पण नाही का एकटं दुकटं गमत नाही बाप्पा याच्या घरी. बाई असलं माझ्या मला बरं वाटते. मी या तर मग काव्याच्या बाबाला बोलवतो, नाही तर मग मी चालली जातो बाप्पा.
हो करा तुमच्या मतानं करा. कामं गिमं झाले वाटते तुमचे, नाही भांडे गिंडे घासलेले दिसून राहिले ना?
हो जेवणं खावणं झाले, सकाळीच बाईला डबा दिला बनवून, सोबत घेऊन गेल्या त्या. आणि मी आता जेवली, काव्याला दिलं माय पोरीले. आणि ते भाऊ तर बाई असतानाच गेले होते जेवण खाऊन करून, जास्त काही जेवले नाही ते, थोडेसेच जेवले. आता काय करता, पोरगी गेली तिकडं तर मग ते बी त्याचं जेवण तुटल्यासारखंच झालं. चुपचाप बसते आपले, आणि कायचा कायचा विचार कायचा करते कायचा नाही, तर आपल्याला जबरदस्तीने बोलायला लागते, चाय द्यावं लागते. आणि तेव्हा हो हा असे बोलते बाप्पा. माझ्यासोबत तर काही जास्त बोलतही नाही, आणि मी मी काही तेवढं बोलत नाही म्हणा. पण चंदाबाई बावर बोर करते मग थोडशा त्याच्यावर, त्या भाऊवर, चरण भाऊवर. आणि मग चंदाबाई देते त्याला जेवायला आणि चाय देते, तेव्हा कुठं पेते, नाही तर ना स्वतः मागून नाही राहिले आणि घेऊन नाही राहिले, नुसते आपल्याच विचारात आपल्याच विचारात राहते. मी भाऊ भाऊ म्हटलं ना तर ऐकू ऐकायलाही जाते का नाही जात तर काय माहीत का. मी मग कितीतरी वेळानं मग अय म्हणते.
हो, ते रोशनीन केलं का नाही, रोशनी सुरत गेले का नाही आता ते दोघे जण म्हणून होय. नाही तर अं, त्याच्या डोक्यात अं, चरण भाऊच्या डोक्यात तेच येत असन विचार. मग आता असं केल्यावर कोणाच्या बाबतीत घडते ना अशा गोष्टी, कोणाला विचार येते.
हो ना जी ताई, बरोबर आहे तुमचंवालं. हां, मग आता काव्याच्या बाबाला यायला नाही पाहिजे का? इकडं तिकडं हिंडाले हिंडते आणि घरी यायला पाहिजे नाही का? बरं हे बाई तर बाई नंतर जायला पाहिजे होतं आणि चंदाबाईनं आतच गेल्या.
जाऊ दे ना, त्याची श्रद्धा आहे, जाऊ दे. एक काम करत जा, नाही तर मग स्वयंपाक पाणी झाल्यावर माझ्या घरी येत जा ना जेवाय नाही तिकडं.
हो ना, आता काय म्हणते काय नाही तर काव्याच्या बाबाला फोन करतो मी, काय म्हणते. अगर ते येत असेल तर बरं, नाही तर मी एकटी नाही राहत बा, काही म्हणा तुम्ही.